नमस्कार, MPSC baba ट्रिक्समध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण राज्यपालासंबंधित सर्व माहिती पाहणार आहोत, तसेच त्याच्या कलमा ट्रिक्सनुसार कशा लक्षात ठेवायच्या हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, ज्यामध्ये तुमचाच फायदा होईल. बघा, प्रश्नसुद्धा पाहणार आहोत आणि त्याच्या राज्यपालाच्या कलमा आणि ते लक्षात कसं ठेवायचं सर्व काही पाहणार आहोत. बघा, प्रश्न काय आहे की भारतीय संविधानाच्या कलम 154 प्रमाणे राज्याची कार्यकारी सत्ता ही रिकाम्या जागा यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर बघा, कार्यकारी सत्ता ही राज्यपालाकडे असते आणि ती कलम 154 नुसार दिलेली आहे. बघा, केंद्राची कार्यकारी सत्ता ही कलम 53 नुसार, किती? कलम 53 नुसार, फक्त खाली 53 नुसार ही केंद्राची कार्यकारी सत्ता राष्ट्रपतीकडे असते आणि राज्याची कार्यकारी सत्ता ही कलम 154 नुसार कुणाकडे आहे तर राज्यपालाकडे आहे किंवा असते. बघा, आता राज्यपालासंबंधी सर्व कलम आपण पाहणार आहोत. बघा, राज्यपाल हे एक राज्याचे कार्यकारी मंडळाचे प्रमुख आणि राज्य विधिमंडळाचे अंग असतात. आता 153 बघा, 153मध्ये प्रत्येक राज्यास एक राज्यपाल असेल अशी तरतूद केलेली आहे. मात्र सातवी घटनादुरुस्ती 1956 एकच राज्यपालाची नियुक्ती दोन किंवा अधिक राज्यांसाठी करता येते असं सुद्धा सातव्या घटनादुरुस्ती 1956 सांगितण्यात आलेले आहे. बघा, 153 नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद केलेली आहे. तर आता याला ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायचे बघा, की राज्यपाल पद हे कुणाकडून घेतले आपण, तर कुठल्याही देशाकडून न घेता आपण राज्यपाल पद हे 1935च्या कायद्यातून घेतलेले. बघा, किती? 1935च्या कायद्यातून आपण राज्यपाल हे पद घेतलेले आहे. आणि ह्या 35 शेवट 19 सोडून द्या, शेवटचे जे 53 आहे आपलं, सॉरी 1935 53 झालं, किती? 1935च्या कायद्याने आपण हे राज्यपाल हे पद घेतलेले आहे. किती? 1935च्या कायद्याने. तर आता इथे हे सुरुवातीचे 19 सोडून द्या आणि हे शेवटचे जे 35 आहे त्याचे अंक बदला, अंकांची अदलाबदल केली तर 5 इकडे घ्या, 5 इकडे घ्या आणि हे 3 इकडे टाका, म्हणजे किती झाले 53 आणि त्याच्यासमोर एक जोडा म्हणजे 153. 153 नुसार राज्यपाल पद असेल असं सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर 154मध्ये राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार हे राज्यपालाच्या नावाने चालतील असं सांगितलेलं आहे 154मध्ये. त्यानंतर कलम 155 नुसार राज्यपालाची नेमणूक ही राष्ट्रपतीकडून होईल असे सांगण्यात आलेले आहे. बघा, आता इथे दोन्ही कलमामध्ये कन्फ्यूज होऊ नका. बघा, कलम 153मध्ये असं सांगितलं आहे की नुसतं राज्यासाठी एक राज्यपाल असेल एवढं सांगितलेलं आहे 153मध्ये आणि 155मध्ये सांगितलं आहे की त्याची नियुक्ती आहे, राज्यपाल यांची जी नियुक्ती किंवा नेमणूक आहे ती राष्ट्रपतीकडून होईल आणि ती कलम 155 नुसार होईल. आणि त्यासाठी आपण कॅनडाची पद्धत वापरलेली आहे. कॅनडामध्ये जसं कॅनडाचे राज्यपालसुद्धा तिथल्या राष्ट्रपतीकडून डायरेक्ट निवडले जातात.
तर कॅनडाची पद्धत आपण वापरलेली डायरेक्ट राष्ट्रपतीमार्फत निवड. तर आता हे ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. राष्ट्रपती काय करतात, राष्ट्रपती पंचांगात बघा, पंचांग म्हणजे एखादं असं कॅलेंडर असतं, पंचांग म्हणजे कॅलेंडर असतं, म्हणजे राष्ट्रपती पंचांगात एखादा शुभ मुहूर्त पाहून त्या शुभ मुहूर्ताच्या दिवशी राज्यपालाची निवड करतात. अशी ट्रिक आहे बघा आपली. आता पंचांगातच का म्हणलं मी, पंचांगात शुभ मुहूर्त पाहून राष्ट्रपती राज्यपालाची निवड करतात असं का म्हणलं मी? कारण बघा पंचांग 55, पंचांग 55, हे बघा 55 पंचांग 55 पंचांग असा यमक जुळतो बघा. हे बघा 55, हे बघा 55ला असं मराठीत लिहिलं तर हे बघा 55 आणि पंचांग, पंचांग 55, पंचांग 55 असा यमक जुळतो बघा. 55 म्हणजे 155 म्हणा त्याला. अशा प्रकारे कलम 155 लक्षात राहील बघा. अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 84 21 90 83 84 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर बघा 156 कलम काय, 156नुसार राज्यपालाचा कालावधी बघा. आता राज्यपालाचा कालावधी तसं तर 5 वर्षे रोखून म्हणजे नेमून दिलेला आहे, मात्र तो फिक्स नाही. राष्ट्रपती ते 5 वर्षे होण्याच्या अगोदर त्यांना कधीही पदावरून हटवू शकतात, कारण ते राष्ट्रपतीच्या मर्जीने पद धारण करतात. म्हणजे राज्यपाल पदाला कुठलीही अशी सुरक्षा नाही, ते मर्जीने, राष्ट्रपतीच्या मर्जीने पद धारण करतात. मात्र जोपर्यंत राष्ट्रपती त्यांना काढून टाकत नाही तोपर्यंत ते 5 वर्षे पद धारण करतात. जर राष्ट्रपतीनं त्यांना मधीच काढून टाकले नाही तर ते 5 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. तसेच एखादा नवीन उत्तराधिकारी म्हणजे नवीन राज्य, त्यांचे समजा 5 वर्षे कार्यकाळ पूर्ण झाला, मात्र तोपर्यंत एखादा नवीन राज्यपाल आला नाही तर ते आणखी पद धारण करणे चालू ठेवतात, कारण राज्यपाल पद हे खाली ठेवता येत नसतं, हे त्यामागचं कारण आहे. त्यानंतर ते राजीनामा द्यायचा असेल तर ते राष्ट्रपतींकडे देतात. बघा, राजीनामा द्यायचा असेल तर राष्ट्रपतीकडे देतात, कारण त्यांची निवड ही राष्ट्रपतीमार्फत केलेली असते, त्यामुळे ते राजीनामासुद्धा राष्ट्रपतींना देतात. हे झालं 156. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. राज्यपाल पदाचा कालावधी किती, 156. ट्रिक काय बघा, त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ संपला की त्यांना छकड्यात बसून अलविदा केलं जातं. बघा, छकड्यात बसून अलविदा केलं जातं. आता छकडाच का म्हणलं मी, कारण छकडा 56, छकडा 56, हे बघा छकडा म्हणजे घोडागाडी, छकडा 56, छकडा 56 म्हणजे कलम 56 म्हणजे कलम 156 असं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा 157. 157 काय आहे की राज्यपाल पदाचे पात्रता आहेत. 157मध्ये राज्यपाल पदाच्या पात्रता बघा, दोनच पात्रता आहेत मुख्य. दोन कोणत्या, की त्यांचे वय 35 पूर्ण असावं आणि ते भारतीय नागरिक असावे, ह्या दोनच पात्रता आहेत 157नुसार. मात्र दोन संकेतसुद्धा पाळले जातात. दोन संकेत कोणते, किती व्यक्ती राज्याच्या बाहेरील असावे आणि त्यांची निवड करताना मुख्यमंत्र्यासोबत सल्लासलामत केलेला असावा, म्हणजे मुख्यमंत्र्यांचा विचार घ्यावा.
मात्र हे संकेत घटनात्मक नाहीत, फक्त ते संकेत पाळले जातात. म्हणजे घटनात्मक नसल्यामुळे ते पाळण्याचं बंधनही राष्ट्रपतीवर नाही. त्यानंतर कलम 158 बघा. 158 काय? राज्यपाल पदाच्या शर्ती. आता आपण 158 पाहण्या अगोदर 159 पाहू, नंतर 158 पाहू. आता ते का नंतर सांगतो बघा. अगोदर 159 पाहू. बघा, 159 कलम काय आहे की राज्यपाल पदाची शपथ किंवा प्रतिज्ञा. बघा, आता राज्यपालांना शपथ कोण देतात? तर संबंधित राज्याचे मुख्य न्यायाधीश किंवा ते नसतील तर त्यांच्या गैरहजेरीत ज्येष्ठतम न्यायाधीश शपथ देतात. आणि त्यांना शपथ कोणती घ्यावी लागते की संविधान आणि कायदा यांचे जतन, रक्षण आणि संरक्षण करणे अशी त्यांना शपथ घ्यावी लागते. बघा, राज्यपालाची नियुक्ती कोण, निवड कोण करतात? राष्ट्रपती. त्यांना राज्यपाल राजीनामा कोणाकडे देतात? राष्ट्रपतीकडे. फक्त शपथ त्यांना कोण देतात? मुख्य न्यायाधीश, त्या राज्याचे मुख्य न्यायाधीश. बघा, शपथ राष्ट्रपती देत नाहीत एवढं येथे लक्षात ठेवा. म्हणजे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत आता? राधाकृष्ण. ओके, राधाकृष्ण हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. तर त्यांना शपथ कोण दिली? महाराष्ट्राचे मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश. आता ते कोण आहेत मला नाव आठवत नाही, पण मुख्य न्यायाधीशांनी त्यांना शपथ दिलेली आहे. इथं लक्षात ठेवा अशा प्रकारे. आता हां, हे झालं, शपथ त्यांना मुख्य न्यायाधीश देतात. मात्र ते कलम कसं लक्षात ठेवायचं की कलम 159मध्येच राज्यपाला शपथ, हे कलम कसं लक्षात ठेवायचं बघा, त्याची इथं ट्रिक केलेली बघा. राज्यपाल हे फक्त नवनाथ या देवाची शपथ घेतात, अशी ट्रिक आहे बघा आपली. राज्यपाल कुणाची शपथ घेतात? नवनाथ या देवाची शपथ घेतात, फक्त नवनाथ. आता नवनाथच का म्हणलं मी? कारण कलम 159मध्ये शेवटी 9 आहे बघा. मग नवनाथ, 9 म्हणजे हे बघा, हे 9 म्हणजे नवनाथ, म्हणजे नवनाथ या देवाची शपथ घेतात राज्यपाल, असं ट्रिक्स लक्षात ठेवा. त्यानंतर कलम 100, हां, आता 58 मागं राहिलं होतं ना, आता 58 बघा. 58 काय की राज्यपाल पदाच्या शर्ती आणि अटी. तर कसं लक्षात ठेवायचं 58 बघा, राज्यपाल जोपर्यंत त्याच्या पदांच्या शर्ती आणि अटी मान्य करत नाहीत तोपर्यंत त्यांना शपथच दिली जाणार नाही, असं लक्षात ठेवा. म्हणजे अगोदर त्यांनी राज्यपाल पदाच्या सर्व अटी आणि शर्ती मान्य कराव्या, त्या मान्य केल्या तरच त्यांना शपथ दिली जाते. म्हणजे अगोदर अटी आणि शर्ती आहेत बघा, शपथेचं जो कलम आहे त्याच्या अगोदर अटी आणि शर्तीचं कलम आहे, कारण ती अट मान्य केल्याशिवाय त्यांना शपथच दिली जात नाही. म्हणून अगोदर शपथेच्या अगोदर काय, अटी आणि शर्ती, असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम 161 महत्त्वाचं आहे, ते काय आहे की क्षमादान करण्याचा अधिकार, म्हणजे केवळ मृत्यूला क्षमादान करण्याचा अधिकार नाही, म्हणजे एखादा कैदी असेल राज्यात त्याला जर समजा आजन्म कारावासाची शिक्षा दिली असेल तर त्याच्या शिक्षेत ते कमी घट करू शकतात. आजन्म कारावासाहून ते 10 वर्षे, 7 वर्षे, 5 वर्षे असं म्हणजे त्याची क्षमा कमी करू शकतात असं 161मध्ये सांगितलेलं आहे. मात्र एखाद्या कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली असेल तर ती शिक्षा कमी करण्याचा अधिकार राज्यपालाला नाही, तर ती शिक्षा कमी करण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपतीला आहे. हे पण इथे लक्षात ठेवा. आता क्षमादान करण्याचा अधिकार, आता याची ट्रिक काय आहे की बघा, राज्यपालाच्या PAने एक खूप मोठी चूक केली होती आणि त्यांना काय आजन्म कारावासाची शिक्षा जी झाली होती, मात्र राज्यपालांनी काय केलं, त्यांचाच PA होता म्हणून त्याची चूक काय केली, माफ केली. त्यांचाच PA असल्यामुळे त्यांची चूक काय केली, माफ केली. बघा, राज्यपाल हे त्यांच्या PAची सर्व चूक काय करतात, माफ करतात, असं लक्षात ठेवा. PAची, आता PH का म्हणलं मी, कारण PH का म्हणलं, कारण P हा ABCDनुसार 16 नंबरला येतो आणि A हा ABCDनुसार 1 नंबरला येतो, म्हणजे 16 आणि त्यावर 1 किती झाले, 161. म्हणून कलम 161 काय आहे की क्षमादान करण्याचा राज्यपालाचा अधिकार, आणि ते कोणाची क्षमा माफ करतात, फक्त त्यांच्या PAची. PA मी याच्यासाठी म्हणलं कारण P ABCDनुसार 16 आणि A 1 नंबरला येतो, म्हणजे कलम 61 अशा प्रकारे तयार होईल. तर अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण राज्यपालाच्या कलमा पाहिल्या आणि त्या लक्षात कसं ठेवायचं हे पण या व्हिडिओमध्ये पाहिलं. अशीच ह्याच कलमासह म्हणजे अशाच ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. बघा, आता राज्यपालावर आलेला प्रश्न बघा. बघा, राज्यपाल पदाच्या कालावधीबाबत खालीलपैकी कोणते कथने बरोबर आहेत? कंबाईन ब 2022ला हा प्रश्न आला. बघा प्रश्न बघा काय आहे की अ काय आहे, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात, पाहिलं आपण, बरोबर आहे. राज्यपाल कलम तसं 156नुसार राज्यपाल हे 5 वर्षापर्यंत पदावर राहतात आणि 5 वर्ष झालं की त्यांना छकड्यात बसून अलविदा केला जातं, ही आपण ट्रिक पाहिली. मात्र ते 5 वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदरच त्यांना हाकलून लावायचं असेल तर ते राष्ट्रपतीच्या मनावर असतं, म्हणून राष्ट्रपती हे म्हणून राज्यपाल हे राष्ट्रपतीच्या मर्जीने पद धारण करतात, म्हणजे हे इथे बरोबर आहे. त्यानंतर राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात, बरोबर आहे. कोणाकडे देतात? राष्ट्रपतीकडे स्वखुशीने ते देऊ शकतात, हे पण बरोबर आहे. त्यानंतर राज्यपालांची नियुक्ती सर्वसाधारणपणे 5 वर्षासाठी असते, बरोबर आहे, 5 वर्षासाठी असते, हे पण बरोबर आहे. त्यानंतर दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात, हे पण बरोबर आहे. म्हणजे 5 वर्षे त्यांची असते, बरोबर आहे. मात्र 5 वर्षे आता समजा आताचे राज्य आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? राधाकृष्ण. आता त्यांची नियुक्ती झालेली, तर त्यांची नियुक्ती झाली 5 वर्षासाठी. मात्र 5 वर्षानंतरही एखादा नवीन राज्यपाल निवडला नाही तर राधाकृष्ण हे 5.5-6 वर्षापर्यंतसुद्धा राहू शकतात. म्हणजे अशा प्रकारे इथे सर्व विधाने काय आहेत? बरोबर आहेत. म्हणून आपले योग्य आन्सर काय आहे? 4, म्हणजे वरील सर्व बरोबर.
तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण राज्यपालावर आलेले दोन प्रश्नसुद्धा पाहिले आणि तेही लेटेस्ट प्रश्न पाहिले. बघा, हा ग्रुप बी 2022ला आला होता आणि हा प्रश्न ग्रुप सी 2023ला आला होता. बघा, म्हणजे कंबाईनला दोन्ही प्रश्न आलेले आहेत. मग कारण आयोगाची अशी एकही कंबाईन नाही ज्यावर राज्यपालावर प्रश्न विचारलेला नाही. त्यामुळे राज्यपाल हा topic आयोगाचा खूप महत्त्वाचा आहे आणि ते खूप व्यवस्थित आपण चांगल्या प्रकारे पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच MPSC baba tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. धन्यवाद.